बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण विंचूर चौफुली येवला या ठिकाणी आहोत. या ठिकाणी गेल्या अनेक दिवसांची मागणी होती सिग्नल यंत्रणा बसवण्याची. अखेर SK9 Yeola न्यूजच्या वारंवार पाठपुराव्यानंतर प्रशासनाला जाग आली आहे. याची दखल मंत्री छगन भुजबळ यांनी देखील घेतली होती. ते देखील वाहतुकीच्या कोंडीमध्ये अडकले होते. यापूर्वी एका निष्पाप मुलीचा बळी देखील गेला. यानंतर कुठेतरी आज सिग्नल यंत्रणा बसवण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो विंचूर चौफुली या ठिकाणी सिग्नल यंत्रणा आता कार्यान्वित झालेली आहे. थोड्याच दिवसात याची चाचणी होऊन ही सिग्नल यंत्रणा सुरू करण्यात येणार आहे. विंचूर चौफुली या भागात नाशिक छत्रपती संभाजीनगर मार्ग असेल किंवा नगर मनमाड महामार्ग असेल, या ठिकाणी ही सिग्नल यंत्रणा बसवण्यात आलेली आहे. काय वाटतं, सिग्नल यंत्रणा बसवल्यानंतर वाहतुकीची कोंडी थांबेल का?
नाही, थांबेल ना.
काय
चांगली झाली उलट. सिग्नल बसवल्यानंतर उलट चांगली हे असं आहे. इकडं जास्त ट्रॉफिक होतं, त्याच्यामुळे उलट हे होईल बुवा आता.
चौफुलीवरती सिग्नल बसवल्यानंतर वाहतुकीची कोंडी थांबेल, काय वाटतं? तुम्ही इथे वाहतुकीची कोंडी होते विंचूर चौफुली, तुम्हाला माहिती आहे, परंतु आता सिग्नल यंत्रणा कार्यान्वित होणार आहे, काय वाटतं याच्याने वाहतूक कोंडी थांबेल का?
थांबन त्याने चांगला त्याने फरक पडन. लोक जे इकडं तिकडं मध्ये रस्त्याच्या मध्ये येऊन थांबून जात होते, त्यांनी ट्रॉफिक होत होती, त्याचा प्रॉब्लेम सॉल्व होईल त्याचे.
सिग्नल यंत्रणा जी बसवण्यात आलेली आहे, काय वाटतं तुम्हाला, आता काही दिवसानंतर सिग्नल यंत्रणा कार्यान्वित होईल, याच्यामुळे वाहतूक कोंडी थांबेल का?
वाहतूक कोंडी थांबेल आणि जे याचं प्रमाण आहे ॲक्सिडेंटचं ते पण बरंचसं कमी होईल बुवा असं.
परंतु येवलेकरांनी सिग्नल पाळले पाहिजेत ना.
ते तर आता हळूहळू सवय होईल ना सगळ्यांना. आता इतक्या दिवस काही हे नव्हतं, त्याच्यामुळं हे नाही. आता याच्यानंतर प्रत्येकाला सवय होणारच आहे.
या ठिकाणी काही आणखी वाहनधारक आहेत. मला सांगा, आता काही दिवसात सिग्नल यंत्रणा या ठिकाणी कार्यान्वित होणार आहे, काय वाटतं सिग्नल यंत्रणा कार्यान्वित झाल्यानंतर होणारे अपघात आणि वाहतूक कोंडी टाळेल का?
आवश्यक सिग्नल यंत्रणा बसवल्यामुळं खूप आनंद झाला आहे आणि आपली जी वाहतुकीची कोंडी होती ती अतिशय सुरळीतपणे होणार आहे आणि थोडेसे थोडे नियम असणारे, अटी असणारे, ते पण बाकीच्या शेतकऱ्यांना थोड्या अडचणी येतील पण सांभाळून घेतील ते, पण व्यवस्थितरित्या चालू होईल.
काय वाटतं सिग्नल बसवल्यानंतर येवल्यातली वाहतूक जी आहे चौफुलीवरची, तुम्ही इथं राहता, चौफुलीवर जी वाहतूक कोंडी होते, अपघात झाला होता मागे, सिग्नल बसवल्यामुळे त्याचा फायदा होईल का?
हा, मग फायदा होईल ना, का बरं नाही फायदा होत? लोक जर ऐकतील नाही शिकणे दंड आहे ना त्यांना 500 का 1000 रुपये, चांगली गोष्ट, आनंदाची गोष्ट आहे. त्यांनी बसवलं त्यांचं.
या ठिकाणी काही वाहनधारक आहेत, काय सांगाल? आता येवल्यात अनेक दिवसांच्या मागणीनंतर सिग्नल यंत्रणा ही कार्य बसवण्यात येते. 7 ते 8 दिवसात सिग्नल सुरू होतील, याचा येवलेकरांना कितपत फायदा होईल आणि येवलेची विंचूर चौफुलीची वाहतूक कोंडी टळेल का?
नक्कीच याचा मोठ्या प्रमाणात या येवलेकर जनतेला या ठिकाणी फायदा होणार आहे. ही यंत्रणा जर लवकर बसली असती तर निश्चितच अनेक बळी या ठिकाणी वाचले असते. या चौफुलीवरती नेहमीच इथे वर्दळ असते आणि जी काही ट्रॅफिकचा जो प्रॉब्लेम होता तो सोडवण्यासाठी निश्चितच याची फार मोठ्या प्रमाणात मदत होईल.
सिग्नल यंत्रणेचं पालन करावं यासाठी येवलेकरांना काय आवाहन करणार?
सर्वांना मी एवढंच पालन करेल की जे जे आपल्या कायद्यानुसार जे सिग्नलसाठी जे काही नियम आहेत ते आपण सर्वांनी या ठिकाणी फॉलो केले पाहिजे. निश्चितच आपण त्याचं पालन केलं पाहिजे.
या ठिकाणी आणखी काही वाहनधारक आहेत. मला सांगा, सिग्नल यंत्रणा बसवल्यानंतर चौफुलीवरती जी वाहतूक कोंडी आहे, अपघाताचं प्रमाण वाढलेलं होतं, याच्याने सिग्नल यंत्रणेला काही फायदा होईल का?
नक्कीच नक्कीच फायदा होईल. सिग्नल बसवल्यामुळे नक्कीच वाहतुकीला फायदा होईल आणि ॲक्सिडेंटचं प्रमाण नक्कीच कमी होईल. ही योजना या अगोदरच व्हायला पाहिजे होती. 100% फायदा या सिग्नलचा नक्कीच या चौफुलीला होणार आहे.
मला सांगा, सिग्नल यंत्रणा बसवल्यानंतर या ठिकाणी काय फायदा होईल?
बसवले पण थोडे उशिरा बसवली, याच्या अगोदर झाली सी तर बरं झालं. असा फायदा आहे ना, आम्हाला ज्येष्ठ नागरिकांना जास्त त्रास होतो.
ज्येष्ठ नागरिकांना याचा त्रास होतो, पण आता सिग्नल
हो, फार चांगला फायदा होईल. हा, लोक तरुण पोरं ऐकत नाही, कट मारून जातात.
या ठिकाणी काही पायी चालणाऱ्या अशा कॉलेजच्या मुली आहेत, काय सांगाल ताई की चौफुलीवर सिग्नल नव्हते त्यामुळे अपघात झाले, एक मागे मुलगी मेली, काय वाटतं सिग्नल आता बसवले त्याच्याने फायदा होईल का?
हा, चांगलं आहे ते बसवलं ते, नाही तर खूप तिथं गाड्याचं हे व्हायचं. आता चांगलं आहे बसवलं तर बस तेवढं सांगतो.
सिग्नलमुळे फायदा होईल.
हो.
अनेकांना असं वाटतंय की सिग्नल यंत्रणेमुळे फायदा होईल आणि चौफुलीवरची सिग्नल यंत्रणा काही दिवसात कार्यान्वित होणार आहे. SK9 Yeola न्यूजच्या माध्यमातून आम्ही आवाहन करतो की सिग्नल यंत्रणेचं पालन करा, जेणेकरून विंचूर चौफुलीवरची वाहतूक कोंडी थांबवण्यात मदत होईल. कारण की सिग्नल यंत्रणा बसवण्यासाठी अनेक बळी गेलेत. SK9नी वारंवार पाठपुरावा केला, त्यावेळेस आज येवलेकर जागे झाले. येवलेकरांनी नगरपालिकेला निवेदन दिलं. नगरपालिकेचे मुख्याधिकारी देशमुख साहेब यांनी देखील पुढाकार घेतला आणि शब्द दिला होता त्यांनी एक महिन्यानंतर सिग्नल बसवण्यात येईल. आज अजून एक महिन्याला 10 दिवस बाकी आहेत आणि सिग्नल यंत्रणा आता कुठंतरी कार्यान्वित होण्याची आशा आता पल्लवित झाल्या आहेत आणि लवकरात लवकर प्रशासनाला सुबुद्धी येवो आणि हे सिग्नल यंत्रणा लवकरच सुरू हो हीच सामान्य येवलेकरांची अपेक्षा आहे. कॅमेरामॅन प्रशांत कळंकेसह Sudarshan Khillare, SK9 Yeola news.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.